मोदीजी जी गोयन एकमेव सभा प्लॅन केली ती सांकाळी हंगास झाली आहात त्याच्या उपरांत मुख्यमंत्री जी सभा झाल्या लोक हंगल्यान सगळे बाहेर सरल्या मोदीजी हरल्या लिडर भायर सरपाक लागल्या पण गोयचे मुख्यमंत्री हंगा लोकांक आजून अजून तांचे कडल्यान थोडे पॉयंट्स जाणून घ्या सी एम एकूण सभा गोयन प्लॅन असली ती झाली रिस्पॉन्स मोदीच्या भाशणांतल्यान कितें कितें गोंयकारांक गोयकारां घरा वरपास सगळ्यात पहिल्यात पहिली माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे खूप खूप आभार मानता विजय संकल्प रॅली जी आम्ही अरेंज केली ती सभा आज झाली ह्यूज रिस्पॉन्स पन्नास हजार प्लस लोक आज या सभेक खास करून दक्षिण गोयातले आणि कार्यकर्ते हे उत्तर गोयातले पण खूप वडा रिस्पॉन्स आज मेळो मला दिसता आज मोदीजीन ज्या पद्धतीत म्हणजे मोदीच्या तिसऱ्या टमात किती असले हाची जेव्हा मेसेज दिली ते गोयातल्या म्हणतात की एक भारत श्रेष्ठ भारत ये सी सी युनिफॉर्म सिव्हिल कोड पुराय देशभर लागोवपाक सोदता गोंय हे त्याच्या खातीर मॉडेल असा गोंय हे त्या एग्जाम्पल एक्झाम्पल गोंयच्या गोयच्या टुरिझमां दिवपा खातीर खूप मोठ्या प्रमाणात योजना अजूनही मेळटल्यो म्हणून त्यांच्यानी प्रायोरिटी गोंयच्या टुरिझम सेक्टरात दिला त्यांच्या भाषणातल्या उलयता असले कोविड काळात जर त्यांच्यानी गोंयच्या गुष्ट दिलो तर आता जर तिसऱ्या टमात सगळ्यात व्हडले म्हणजे इंटरनॅशनल टुरिस्ट सगळ्यात खंय येता असत जर ते गोयात येता दुसरी जी आमी म्हणटा की ब्लू इकॉनॉमी मछवारांचे मान्य मोदीजी परत परत योजना आमी घेतल्या त्या ब्लू इकॉनॉमीचा फायदो हाज्या फुडें आमकां खूप मोठ्या प्रमाणात मेळटलो हाज्या वेळेला हांव केंद्रीत करूंक सोदतां की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यानी मछुआरे जे आशिल्ले हे रामाच्या वेळारूय आशिल्ले आणि गोयात तर ते गोय मुक्त जाऊच्या पयलीं आशिले आज लोकांक सांगपाक सोदतां आनी मोठ्या अभिमानात जरी सी आर झेड म्हणजे आम्ही जे म्हणटा की टू थाउजंड नायन्टीन प्लॅन जालो एकाय मछवाऱ्याचे घर ना हाजी गॅरिटी मोदीजीच्या गॅरंटीचे दिवस शकता हा जो विश्वास आज हा दिवप शकता कारण मछवारांची घरां प्रॉटेक्ट नक्कीच वेळ पडला जर नवीन कायदा आसत पडला सुद्धा मोदीजी माननीय मोदीजीकडे विषय घेऊन वचपची माझी तयारी असा आणि पारंपारिक मछवाऱ्याची घरां ही सांभाळपा सगळे प्रयत्न पणात लातो आणि ती म्हणजे आम्ही टू थाऊजंड नाईन्टीन झाल्या उपांतून सुद्धा ती घरां प्रोटेक्ट करपा करून रावतले पारंपारिक रीती आम्ही म्हणतात यष्टी बांधव असलेले ओबीसी बांधव असले आणि जी सर्वधर्म समभावता ज्या पद्धतीत गोयात मेंटेन दरतात त्यांनी तो, तो उल्लेख केला की आमक फक्त इलेक्शन आणि राजकारण म्हणून नी ती सर्व समभावता मेंटेन करता असताना गोची देवळां जितकी सुंदर असतात त्याच्यापेक्षा गोचि सुंदर असा हे म्हणपी मननीय मोदीजी म्हाका दिसता दिसत कळपाक जाय खऱ्या सेक्युलर पार्टी जाल्यार खरी सेक्युलर पार्टी भारतीय जनता पार्टी असा म्हणून माझ्या समेस्त गोयकार भाव आणि बहिणी आज सांगपास सोदता माननीय मोदीजी मेसेज दिल्या खऱ्या अर्थात भारतीय जनता पार्टी सेक्युलर पार्टी असा खऱ्या अर्थात आज गोयकारांनी म्हाका दिसता वोट कोणाक कर करप भारतीय जनता पार्टी करपाक जाय जो विकास ते पन्नास वर्सांक करू शकूक ना तो विकास आम्ही या दहा वर्सांक केलो आणि हाजो फुडला विकास सांगता असताना माननीय मोदीजीच सांगले ये तो ट्रेलर हे पिक्चर अभि बाकी हे पण आम्ही सांगता की दहा वर्सांत केल्ला विकास हो ट्रेलर असा गोयचे पिक्चर अजूनही बाकी आसा हे सांगता असताना खरा अभिमान असा की आमचे डबल इंजिनचे सरकार अजूनही डबल इन विकास गोयात जातो हीच मेसेज प्रत्येक गोयकारन घेऊन वेचो आणि आता सात तारखेक कमळ आपण दाबचं दुसऱ्यांकूय दाबून लावचो श्रीपाद भाऊ नाईक यांके एक लाख प्लस मार्जिनात आणि बाय पल्लवी डेंपो ह्यांना साठ हजार प्लस मार्जिनात गोयातला निवडून दिवचो या समेस्त गोयकार मेसेज घेऊन आपल्या घरा गेला सेक्युलरिझम मुद्दा सांगता असताना त्यांच्या डॅव्हलपमेंटाकडे लिंक केलं गोन हंड्रेड पर्सेंट सगळ्या गजालींनी केला आणि तेच सेक्युलर हंड्रेड पर्सेंट मोदीजींनी सांगता असताना सांगले की हंड्रेड पर्सेंट सेच्युरेशन ऑफ द स्किम्स मागे ते हर घर टॉयलेट असली हर घर पॉवर इलेक्ट्रिसिटी हर घर नल से जल असले हर घर एलपीजी कनेक्शन असतं हर गाव सडक असं कॅरोसीन मुक्त करपी स्टेट आसतले आणि एड्युकेशन फ्री दिवपी स्टेट असली जर ती गोंयची स्टेट असली आणि हे सगळे करता असताना खंयसरूच मतभेद करीना जातीभेद करीना धर्मभेद करीना हे सगळे पर्यंत पावपी राज्य जर ख असत जर ते गोय राज्य आसा आणि त्यांच्या स्तुती केली त्या खातीर आणि सगळ्या पद्धतीत आम्ही जसे म्हणतात की सगळ्यो स्किमी जमिनी स्तरांचे पवपी जर राज्य असा जर ते गोय राज्य असा आणि हा माझा सार्थ अभिमान असा मान्य मोदीजींचे आत्मनिर्भर भारत हे मिशन आम्ही सकलपर्यंत पवोव शकले स्वयंपूर्ण गोयच्या माध्यमातल्या हेजी त्यांच्या तोखणाय केली त्या खातिरच मला दिसता खरो सेक्युलर पक्ष जर कोण तो भारतीय जनता पार्टी असतो काँग्रेसीचा कार्यकाळ काढून पळयात त्यांच्यानी जर अन्याय केला असतात आणि कोणाचे अन्याय केला तो पळयात त्यांचा आई तो जाहीरनामो कार पळयात का त्यांचा जाहीरनामो पहिल्या उपरात कळतले की आम्ही ज्या पद्धतीन म्हणता की त्यांच्यानी वेगवेगळ्या टॅक्स वेगवेगळ्याचे लावपाक केला म्हणजे आमची पारंपारिक प्रॉपर्टी बी ते कशा पद्धतीत हडप करत सोता हे त्यांच्यानी दाखला रिडिस्ट्रीब्युशन ऑफ द वेल्थ म्हणजे किती हे त्यांच्यानी क्लिअर करचे ज्या बाबासाहेब घटनेचा अपमान करपी जो काँग्रेसचा उमेदवार असा त्यांनी ते पहिली क्लिअर करते सांगता आणि गोयकार माथ्यार मारू या शब्दाचा अर्थ गोयकारांबर आहे ती लोकांना फोटोपासून प्रयत्न करतो नाही आणि म्हणजे मोदीजी घराकडे कुवत ना त्यांच्या अशा पद्धतीचे प्रधानमंत्र्यांचे स्टेटमेंट करचं एक त्यांच्यानी आपली घराकडे आपुणच घेऊची गा राहुल गांधी आपल्या घराकडे असून दिवची आणि बाबासाहेब घटनेचा अर्थ किती समजून सांगतो वही माझा उपदेश असा आणि बँक लुटताल्यांक परत एकदा सांगतात साडेतीन लाख लोक ना त्यांची नोकरी गेल्या ना अरे जे दोन कोटी अजूनही मेळपाचो असा तोय विसर ना ते अजूनही डबे घेऊन लोकांच्या घरा ते घराकडे येऊन डबे वाजव फुटे ना अरे साडेतीन लाख गोयची जनता म्हणजे मोर दॅन फोटी पर्सेंट गोय जनतेचा हाय लागल्या अरे त्यांच्या घरातलं पैसो त्यांच्या कष्टाचा पैसो त्यांच्या पी एफाचो पैसो त्यांच्या बाबांनी कमवून दवरलेलो पैसो तो काढून लोकांक वाटता असताना कोणा कोणाक वाटला ते जर तू लिस्ट पळयत जाल्यार तुका कळटलें आपले पॉलिटिकल फ्रेंड गोयच्या आसात तेकाय त्याक पैसे दिला एकदा लिस्ट दाखोवपाक जाय असल्या उमेदवाराचेर विश्वास कोणूच दवरचो ना हा सांगता म्हणजे ताका लागून रमकांत खलव सांगता चॅलेंज जर असत या विषयाचे खंयच्याय खंच्याही विषयाचे माझ्या बरोबर तयारी कर सात तारखेची आता ताका वेळ आसा सध्या म्हाका वेळ ना सात तारखेच्या प्लॅटफॉर्माचेर केन्नाय तूं सांगता ती वेळ तू सांगता तो प्लॅटफॉर्म हा येवपाक तयारी असं उलोवया म्हाजी तयारी आसा मोदीजीन भाषण सोपयता असताना गोंय आपल्याक कशें लकी ते एक्सप्लेन केले हे गोंय कशें कनेक्ट जातले ऑफकोर्स हंड्रेड पर्सेंट म्हणजे मोदीजी सदोतीत म्हणजे सगळ्यात वडली डिसिजन मान्य मोदीजींच्या पॉलिटिकल करिअराती जर असत जाल्यार ती गोत पहिले पुराय त्यांशाचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचं कॅम्पेन इंचार्ज जर केला जी भारतीय जनता पार्टीची नॅशनल एक्झिक्युटिव्ह गोयात झाली मनोहरबाई पर्रीकर असताना दोन हजार तेरात तिथून त्यांना म्हणजे पुराय देशाचा भारतीय जनता पार्टीचं कॅम्पेन इंचार्ज डिसईड केला गेला परत एकदा दुसरी जेव्हा नॅशनल एक्झिक्युटिव्ह झाली त्यांना त्यांना प्रधानमंत्री कॅन्डिडेट जर केड केला असत जर त्याच वेळा डिसड केला तिसरी गजाल आम्ही म्हणता की जे डिसिजन झाले डिमॉनिटाझेशनचे भारत देशाक उद्देशून भाषण जर त्यांचे पळयशीत जे तेही भाषण त्यांचे हे गोयातल्यान जातले असा त्या खातीर मेजर डिसिजन जेव्हा झाली त्यांच्या आयुष्यातली असली त्यांची बाकीची ही सगळी डिसिजन जी असा ही गोयात झाल्या म्हणून तर त्यांच्यानी सांगला की गोय आपल्याक लकी असा गोय़ाकडे असताना आपला हात के आखडना वयल्यान जाल्यार भरभरून मोदीजी दिली असा गोयकारांनी दिवपाची म्हणून तर म्हणजे मोदीजींनी सगळ्या गोयकारांचा आशीर्वाद मागला माझा दिसता हंड्रेड पर्सेंट गोयकार हे मोदीजीच्या बरोबर असतात तुम्ही तुमच्या भाषणात <tun> व्हायरल ऑडिओचा एक उल्लेख केला खूप गजाली धरूनच सांगले ऑफकोर्स म्हणजे काल दिसभरातल्या काय दिसभरातल्या जो व्हायरल व्हिडिओ झाला व्हायरल विडिओतल्या विरेटोचा ते फोटो आणि विरेटो उलय आणि हा उलयना विरेटो उलय आणि त्याने सांगता असताना वेगवेगळ्या वेग गजाली सांगल्यो की कोणाच्या घराकडे मिटींग झाली कशी मिटींग झाली मयनिंगेचे केसी कित्याक घातल्यो स्वार्थ कोणाचा असलो हे गोयकारांना कळे म्हणून बरे बाबडे त्यांना अजूनही याद असा ते बंद झाले म्हणून आंदोलन करून येऊ अजूनही वळ माझ्या पायाचे अजूनही लोकांक जखमो असतात अरे लोक विसरूंक ना लोक म्हणजे राजकारणातला स्वतःचा फायदो कसो करून घेवपाचो व तेच उघड केले म्हणून बरे झाले म्हणजे म्हाका दिसता त्या विरेटेचं आता त्याच्या विरोधात असलेले विजय सरदेसई युरिया लेमो आणि बाकीचे कसो प्रचार करतलो ते पळया प्रचाराच्या सभेक गेल्या उपरात लोक अरे व्हायरल व्हिडिओचे विजय सरदेसारक उत्तर पहिली दिवचे पडतं युरी आल्लेमोक ते उत्तर पहिले दिवचे पडतं आणि मागे मला दिसत मतं जी आधी विराॅटो खात्री मागची पडतली ना खंयचो तरी व्हिडिओ अजूनही जर विरॅटो काढीत जर परत कठीण जातले त्या सांगपा खात्री त्या व्हिडिओचे आन्सर विजय सरदेसई युरी आल्लेमो आणि विराॅटो हांच्यानी पहिली आन्सर करचे आणि मागे लोकांची मतं मागची लोक पिशे ना लोक शाणे आहा आणि लोकांक सगळे कळटा आणि गोयकार खूप हुशार असा गोयकार विसरना कदाचित थोडासा मातस उशीर लागला असतात बट गोयकार अवश्य ते गजाल जी आज नी मतदानाच्या वेळा मतपेटीत बटन दाबूत म्हणजे विरेटोक आणि रमकांत खालव जागा दाखवून लास्ट क्वेश्चन ही मोदीची सभा झाल्या उपस्थित मोदीची व्यवस्थित हंड्रेड पर्सेंट आयचा उत्साह आणि लोकांच्या मध्ये जर पळत म्हणजे लोक पासून सकाळीपासून पासून जेव्हा येताले त्यांना एक उत्साह आशिल् आज मध्ये मोदीजी भाषण झाल्या उपरांत स्वतः एकदम खुश आशिले ज्या पद्धतीने आज ॲड्रेस केले इट इज ऑलमोस्ट मोर धॅन थर्टी फाय मिनिट्स आयची प्रचार सभा बेळगाव वचपचे आशिल्ले दांग प्रचार सोपवतो बट तरी सुद्धा ज्या पद्धतीने त्यांच्या ऍड्रेस केले हे जर पळले असत खरोखरच म्हणजे मोठा उत्साह आणि उमेदीन आम्ही दोन्ही सीट जे असा हे शंभर टक्के जिंकतात पुराय वेव जी असा मोदीजींची असा वेव जी असा कमळाची असा वेव जी असा